कोरियन लोकांची स्किन एवढी ग्लास स्किन का असते माहिती आहे का तुम्हाला फ्रेंड्स? तर ती लोकं राईस क्रीमचा यूज करतात. तर अशीच ही राईस क्रीम आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी चार चमचे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कुठलाही असू द्या, तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. हा सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असतो. तर चार चमचे तांदूळ घ्यायचे, तर स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवायचं, म्हणजे त्याच्यावरचा पावडर कचरा वगैरे निघून जातो. आता हे आपल्याला गॅसवर त्याच्यामध्ये चांगलं पाणी ॲड करून शिजायला ठेवायचं आहे. शिजल्यानंतर थोडंसं ओलसरच ठेवायचं, जास्तीचं पाणी टाकायचं आहे शिजताना. आणि हे गाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याचं घट्टसर असं दाटसर पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी क्रीमी असं पाणी तयार होतं. हे बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यामध्ये आता आपण ॲलोवेरा जेल हे आपण जे मार्केटमधून आणलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये एक चमचा टाकायचा आहे. ॲलोवेरा जेल टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर बदाम ऑइलचे चार ते पाच थेंब टाकायचे. त्यानंतर ई व्हिटॅमिन कॅप्सूल फोर हंड्रेडची इवॉन ही दोन कॅप्सूल त्यामध्ये टाकायचे. जर तुमची ऑइली स्किन असेल तर दोन टाकायचे आणि ड्राय स्किन असेल तर तुम्ही तीन ते चार कॅप्सूल टाकायचे आहे. हे क्रीम आपल्याला सात ते आठ दिवसांसाठी बनवायची आहे. फ्रेश फ्रेश अशी एक आठवड्याने आपल्याला बनवायची आणि रोज रात्री चेहरा धुवून झोपण्या अगोदर आपल्याला चेहऱ्यावर ते अप्लाय करायचं. चेहऱ्यावर लावल्यानंतर एक पंधरा मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश करायचा आहे. सकाळी उठून बघाल तर कमाली जादू दिसेल तुम्हाला. तुमच्या स्किनवरचे सगळे डार्क स्पॉट्स, पिगमेंटेशन, जुन्यातले जुने डाग पूर्णपणे क्लीन होऊन तसेच तुमचं चेहरा फेअर होण्यास मदत होईल. स्किनचा पोत सुधारेल, स्किन टाईट ग्लो शाईन करायला लागेल. हे एका कंटेनरमध्ये असे छोट्या काचेच्या डबीमध्ये आपल्याला भरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जेव्हा कधी तुम्हाला यूज करायची आहे रोज रात्री लावताना ती काढून घ्यायची थोडी हातावर आणि त्यानंतर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायची आहे. असे सात ते आठ दिवसांसाठी बनवून घ्यायची आहे आणि पुन्हा फ्रेश फ्रेश अशी दर आठवड्याला बनवायची आहे. तुम्ही लगातार सात दिवस लावून बघा काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मी दोन ते तीन वेळा यूज केली, मला फरक पडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी तुम्हाला हाताला लावून दाखवते, तुम्ही फरक रिझल्ट लगेच समोर बघू शकता. हे एवढी स्किन चकचकीत अगदी ग्लो शाईन करायला लागते. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा. Bye, thank you.